हाय मंडळी, मी बनवणार आहे राळेच्या तांदळाचा गोड भात. त्यासाठी एक ता वाटी तांदूळ घेतले राळेचे, गुळ घेतलाय आणि मीठ घेतलंय चवीनुसार आणि डाळडा घेतलाय. तूप घेतलं तरी चालेल. आणि एक तांब्या पाणी घेतलंय शिजण्यासाठी. आता मी टोप ठेवलाय वर गरम करण्यासाठी. त्याच्यात त्याच्यात डाळडा टाकून घेत आहे. डाळडा गरम टाक झाला की आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. चुलीवर एकदम जुनी रेसिपी, ही जुनी पद्धत आहे. पहिले लोक भरपूर खायचे हा भात, आता जास्त लोकांना माहिती नाही. आमच्याकडे याला राळे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. फोडणीसाठी मी वेलची घेतली. वेलचीने खा स्वाद मस्त येतोय. गूळ टाकून घेत आहे.
हो, लावून घेते का?
गूळ जास्त
बर का? आवाज यायलाय का? हा? ये वडून वडून घेते ना मग उघडी
गूळ टाकून घेतलाय. आता जास्त गोडच छान लागतं एकदम,
वडून घेते.
त्यामुळे जरा जास्त घेतलाय मी गूळ. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्याने. तांदूळ स्वच्छ करून साफ करून घेतलेले, आता धुवून घेते. खडे असतील त्यामुळे स्वच्छ साफ करून घ्यायला लागते आणि दोन पाण्याने धुवून घ्यायला लागते. बघ आता धुवून झाले, आता मी टाकून घेत आहे. हे राळेचे तांदूळ टाकून घेत आहे. लवकर शिजतात.
आता मी टाकून घेतले, तर चमच्यानं त्याला हलवून घेणार आहे. गुळामुळे कलर पण छान आला आहे. तयार होत आलाय. पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेत आहे घेत आहे. भात तयार झालाय, मी वाटीत काढून घेत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.